श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. यामागे अनेक कथा प्रचलित आहे, ज्यापैकी शिव आणि पार्वतीशी संबंधित दोन मुख्य कथा खालीलप्रमाणे आहेत. पार्वतीची कठोर तपस्या. देवी सती जेव्हा दुसऱ्या जन्मात हिमालयाची कन्या पार्वती म्हणून जन्मल्या, तेव्हा त्यांना भगवान शंकरांनाच पती म्हणून प्राप्त करायचे होते. त्यासाठी त्यांनी कठोर तपस्या केली. पौराणिक कथेनुसार ही कठोर तपस्या त्यांनी श्रावण महिन्यातच केली होती. या काळात त्यांनी कोणत्याही प्रकारचा आहार न घेता केवळ तपश्चर्या केली. त्यांच्या या अगाध भक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीचा स्वीकार केला. यामुळे श्रावण महिना हा शिवाच्या कृपेचा आणि पार्वतीच्या भक्तीचा संगम मानला जातो. या महिन्यातील सोमवारच्या व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की अविवाहित मुलींनी हे व्रत केल्यास त्यांना पार्वतीसारखा आदर्श जोडीदार मिळतो. दुसरी कथा समुद्र मंथन आणि नीलकंठ. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा हलाहल नावाचे अत्यंत विषारी द्रव्य बाहेर पडले, तेव्हा त्याचा प्रभाव एवढा जास्त होता की त्याने संपूर्ण जगाचा नाश होण्याची शक्यता होती. हे पाहून सर्व देवी देवतांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. संपूर्ण विश्वाचे रक्षण करण्यासाठी भगवान शिवाने ते विष प्राशन केले आणि आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ असे नाव मिळाले. विषाचा दाह कमी करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले. ही घटना श्रावण महिन्यात घडली होती. याच कारणामुळे श्रावण महिन्यात शिवलिंगावर जल अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. असे मानले जाते की श्रावणात शिवलिंगावर जल, दूध आणि बेलपत्र वाहिल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. har har Mahadev. जय श्री स्वामी समर्थ.